एकीकडे राज्याच्या साखर कारखान्याचा धुरा सांभाळणारे जयप्रकाश दांडेगावकर यांना आपल्याच विधानसभा मतदारसंघामध्ये राजू नवघरे सारख्या युवा तरुण नेत्यांना आवाहन केलं होतं. मात्र आता राजू भैया नवघरे सोबतच कृषी सभापती राखुंडे यांच्यामधील मतभेद चव्हाट्यावरती आले आहेत. या गटबाजीनं विधानसभा क्षेत्रामध्ये कार्यकर्त्यांच्या मध्ये संभ्रम निर्माण झालाय. या गटबाजीला दूर करण्यासाठी दादा कोणता कानमंत्र देतात याकडेच वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये अनेकांचे कान टवकारू लागलेत. विधानसभा अध्यक्ष म्हणून वसमत इथे लाभलेल्या राजू नवघरे यांना राष्ट्रवादी पक्षाकडनं बॅनरवरनं डावल्याचं चित्र वसमत शहरामध्ये पाहायला मिळालंय. दरम्यान उद्याच्या सभेसाठी राष्ट्रवादीकडनं मोठा गाजावाजा केला जातोय. असं असलं तरी त्यामध्ये काही नेत्यांचे फोटो बॅनरवरती नसल्यानं गडबडीची चर्चा आता रंगू लागली आहे. त्यामुळे वसमत शहरामध्ये माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आता कोणता कानमंत्र देतील हे अद्याप गुलदस्त्यामध्येच आहे. उमेश चक्कर पाटील, सी चोवीस तास, हिंगोली.